समता नांदवा, धर्मात समता नांदवा नांदवा नांदवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा. एकाच्या म्हालाती फुलताची बागा, दुसऱ्यास धड नाही राहण्यासी जागा, अन्नासाठी फिरतो नागवा नागवा नागवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, ग्राम जयंतीचा मंत्र घ्या हो नवा.
वा, बहुत अच्छा.
अण्णा यांनी आयुष्यामध्ये चप्पल नाही घातलेली, आयुष्यात चप्पल नाही. हे व्यसनमुक्तीचं काम करतात पंचवीस वर्षापासून.
व्यसनमुक्त आहे.
हो.
हो, हिमायतनगरला आलते तुम्ही, मी ग्रामगीता दर्शन झालं तुमचं मला.
इथे आता बावीस वर्ष झाले, कुठच्याच दुकानात बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही. बावीस वर्ष बिडी नाही, सिगरेट नाही, तंबाखू नाही.
यांनी पस्तीस मुलांना हार्मोनियम शिकवलंय, पस्तीस मुलांना हार्मोनियम.
अरे बहुत अच्छा.
हे सगळे माझ्या सोबत होते सात नऊ रात्रीच्या दौऱ्यामध्ये. हे तो पण मामा हे फार सेवा करतात, हे पण पोतन मामा सेवा करतात जामदरीला.
धन्यवाद.
हो, टेकडीवर, जामदरी आंधळी टेकडी भोकरमध्ये.
कुठे कुठे टेकडीवर, टेकडीला नाही.
हा, हे आपले माऊली हे पण आमच्या सोबत होते त्या दौऱ्यामध्ये. आंबरे भाऊंचे यांचे मोठे भाऊ, ते तबला वाजवतात चांगला. आम्ही सगळं साहित्य घेऊन गेलो होतो, बरोबर बरोबर साहित्य घेऊन गेलो होतो.
बरं. दादा दादा इथे बऱ्याच वेळेला आले.
हा, हो,
बापूचा फोटो आहे.
हे काय तुमचा फोटो आहे, तुमचा फोटो आहे.
वीस वर्षाखालचा, वीस वर्षाखाली मी ग्रामगीता दर्शन घेतलं तुमचं हिमायतनगर, नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर तालुक्यात.
नांदेड.
हे तुमचा फोटो, हे ग्रामगीता.
बहुत अच्छा.
ते पुस्तक काढा फक्त, अण्णांना एक काम सांगायचं, जायचं आम्हाला आता.
पुस्तकं द्या. ते ते- ते पुस्तकाचं घ्या.
अण्णा आम्हाला असं वाटतं आता आम्ही जाणार होतो कुंभमेळ्याला, तर आमचं झालं कॅन्सल, ते रिझर्वेशन नाही मिळालं, तर आम्ही प- एवढे पुस्तकं आणले तुमच्यासाठी, तर तुमच्या हातून लोकांना द्या.
कुंभमेळ्याला कशाला?
ते देवाने नाही म्हणजे तुम्ही काय जाऊ नका, इकडे जाऊन ये राय रायगडला.
ते दोन तीन मोठं पुस्तक दाखवा आणि बारकं दाखवा.
मोठं पुस्तक काढा,
बाकी काही सगळं ठेवून द्या.
मोठं पुस्तक. हा, एक मिनिट.
आणि बारक्याचं एकदा माहिती द्या.
हे जे आहे ना,
हे कुंभमेळ्याचं तीर्थक्षेत्र आहे ना,
ठीक आहे, हे इकडे
असे तीर्थक्षेत्र उभे झाले पाहिजे. तुकडोजी महाराजांचं स्वप्न होतं,
काढो काढा, चालू चालू द्या. हा,
खरं तीर्थक्षेत्र
प्रेम आणि पावित्र्य.
गाव.
अण्णा, एक काम करा तुम्ही आता, हे पुस्तक मी तुमच्याकडे ठेवतो, हे वीस पंचवीस हे पण ठेवतो, न- तिथं देतो.
हा. हा.
तुमच्याकडे जे जे मोठे लोक येतात तुमच्या हातून त्यांना द्या, कारण आम्ही देणार ना एवढं फार साखर तुम्ही तुम्ही जर दिलं तर तो प्रसाद होईल, आम्ही केलं तर चहा होईल तो <laughs> असं.
हा. हा. हा.
तुमच्या तुमच्या नावावर आम्ही सात अं, राज्यात गेलो अण्णा हजारेचा विचार घेऊन म्हणल्यानंतर माणसं आम्हाला ओळख किंवा आमची अप्रुगाई झाली.
हा, तुमच्या हा ज्यांनी टीव्ही पाहिलाय ते तुम्हाला ओळखतात.
मी तुकाराम दादाच्या आश्रममध्ये काही वेळा राहिलो मुक्कामाला.
हो,
हो सर.
काय करा?
हे यांनी पुस्तक लिहिलंय शोभा बेलखडे, फार युगपुरुष महाराज यांच्यावरती आहे.
सर, फोटो घेऊ एकदा सर.
हो.
याच्या वीस कॉपी देतो तुम्हाला, मी ठेवून देतो, तुम्ही देत चला.
ते काढायला तर काढायला
बहुत बहुत
ठीक आहे, चला आम्ही निघतो आता.
बहुत अच्छा.
फोटो एक काढू, थैली देतो आम्ही इथं कुठे.
थैलीत द्या ती शेवटी.
तिथं पाहिलं काय नाही?
हा,
तिथं पाहिलं.
ह्याला दाखवतो मी आता. मंत्री येतात ना, आम्ही तिकडे जातो आणि हे तुम्हाला देतो
हो.
मंत्री आले का?
सगळ्या गावामध्येच.
एक एक एकचा टाइम दिला होता.
हो हो,
येतील आता.
दस येत होते.
दोन तीन मिनिटं टाइम आहे. सार्वभौम ग्रामसभा झाल्या.